मित्रांनो नमस्कार, स्टडी सेवर या यूट्यूब चॅनलवर मी आपले पुन्हा स्वागत करत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाचवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे तर त्यासंबंधी आपण काही प्रश्न बघणार आहोत, जे की या व्हिडिओमध्ये वीस प्रश्न असणार आहेत. तर चला सुरुवात करूया. आणि तुम्हाला माहीतच असेल की नवोदय जी एक्झाम पाचवीची आहे तर त्याचे जे हॉल तिकीट आहे तर ते सध्या उपलब्ध झालेले आहेत, तर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि जे शिष्यवृत्ती परीक्षा आहे तर यावर्षी चौथी, पाचवी आणि सातवी, आठवीला ही परीक्षा असणार आहेत. तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जवळपास याचे पेपर असतात आणि यावर्षी प्रथमच चौथी आणि सातवीला हे एक्झाम सुरू झालेली आहे. पुढच्या वर्षी मात्र चौथी आणि सातवीलाच असेल, यावर्षी चौथी, पाचवी आणि सातवी, आठवीला आहे. तर वेळ न घालवता चला सुरुवात करूया. तर यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तर तो पहा, एका संख्येच्या दोन छेद पाच भागात अठरा मिळवल्यावर उत्तर तीस येते. ठीक आहे, एका संख्येच्या दोन छेद पाच भागात म्हणजे पहा आता एक संख्या कोणती, एक्स घेऊ, याच्या दोन छेद पाच भागात किती अठरा मिळवल्यावर किती येते उत्तर तीस. तर बघा हे अशा पद्धतीनं आपल्याला काढता येईल. तर बघा याचा जर गुणाकार केला तर हे होणार दोन एक्स छेद इथं पाच आणि तीस मधून अठरा वजा करावं लागेल, हे होईल बारा. त्यानंतर दोन एक्स बरोबर हे गुणाकारात होईल बारा पंच साठ आणि एक्स बरोबर होईल तीस. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने आपण याचं उत्तर काढू शकतो. ठीक आहे, तर आता याचा जर पडताळा घ्यायचा असेल तर बघा तीसच्या दोन छेद पाच पट बरोबर, म्हणजे हे होणार बारा आणि बारा अठरा तीस. तर अशा पद्धतीने हे आपण आन्सर इथे सोडू शकतो. बघा सोपे प्रश्न आहेत. त्यानंतर बघा तीन किमी चारशे पन्नास मीटर. ठीक आहे, तर तुम्हाला माहीतच आहे का तीन किलोमीटर हे जे आहे ते एक किलोमीटर हे हजार मीटरचा होतो. ठीक आहे, म्हणजेच हे होणार आहे तीन हजार चारशे पन्नास मीटर डायरेक्ट, आणि त्यामध्ये ॲड करायचे आहे दोन किलोमीटर आणि पाचशे पंच्याहत्तर मीटर. तर याचं उत्तर होणार आहे सात आणि पाच बारा, हातचाला एक, हे दहा, हातचाला एक आणि सहा, सहा किलोमीटर आणि पंचवीस मीटर. तर बघा सहा किमी आणि झिरो पंचवीस मीटर हे असेल याचं उत्तर. चला त्यानंतरचा प्रश्न बघू. त्यानंतर आहे एका वहीत एकशे वीस पाने आहेत, त्यातील चार छेद पाच पाने चार छेद पाच पाने वाचून पूर्ण झाली किंवा पूर्ण झाली. ठीक आहे, आता बघा पाच पैकी चार भाग वाचलेले आहे, म्हणजे पाच पैकी एक भाग आता उरलेला आहे. म्हणजेच आपण एकशे वीसचे एक छेद पाच जर केले तर उरलेले पानं निघणार आहे. बघा हे जर केलं तर पाच दुनी दहा, पाच चूक वीस आणि उत्तर येईल चोवीस, म्हणजे चोवीस पाने उरलेले आहे. तर उत्तर असेल याचं चोवीस. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांच्या वर्गात पंचवीस टक्के विद्यार्थी अनुपस्थित आहे. बघा पंचवीस टक्के म्हणजे काय, तर शंभर पैकी पंचवीस हजर आणि पंच्याहत्तर काय आहे गैरहजर, असे शंभर, म्हणून याला पंचवीस टक्के म्हणते. हे आहे सॉरी हे विद्यार्थी जे आहे हे पंचवीस अनुपस्थित आहे आणि हे उपस्थित आहे म्हणजे हे हजर आहे. शंभर पैकी पंच्याहत्तर म्हणजे चार भागापैकी तीन भाग जे आहे हजर आहे. तर अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यापैकी तीन भाग हजर आहे आणि एक भाग आहे गैरहजर. ठीक आहे. मग हे आपल्याला बार चूक अठ्ठेचाळीस, बारा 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 आणि बारा असे चार भाग होईल. ठीक आहे. तर बघा पंचवीस टक्के विद्यार्थी अनुपस्थित आहे म्हणजे यामधील एक भाग म्हणजे विद्यार्थी अनुपस्थित आहेत, तर उपस्थित किती, तर उपस्थित किती होणार बारा त्रि छत्तीस. ठीक आहे. तर हे येईल याचं उत्तर. त्यानंतर पहा, तर इथे बघा अठरा, चोवीस आणि तीस याचा लसावी घ्यायचा आहे. तर अठरा, चोवीस आणि तीस याचा काय करायचं आहे आपल्याला लसावी. ठीक आहे. म्हणजे अशी संख्या लहानात लहान अशी संख्या की ज्याला या तिन्ही संख्येने काय होईल भाग जाईल. ठीक आहे. तर बघा इथे सहा ना आपण भाग देऊ डायरेक्ट, साइन थ्री अठरा, सहा चूक चोवीस आणि सहा पंच तीस. ठीक आहे. आता या सर्व यांचा गुणाकार करावा लागेल, आता भाग जात नाही. ठीक आहे. पाच चूक वीस, वीस त्रि साठ आणि सहा सहा छत्तीस, तीनशे साठ हे याचा लसावी येणार आहे, परंतु ऑप्शनमध्ये इथं दिसत नाही, कदाचित इथे चौथा ऑप्शन तीनशे साठ असेल, म्हणजेच हे जे आहे तर हे तीनशे साठ याचं उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न पहा, नंतर आहे साठचा पंधरा टक्के, तर साठचा पंधरा टक्के असं आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर हे शून्य आणि हे शून्य कॅन्सल, त्यानंतर पाच दोन्ही दहा, पाच त्रि पंधरा, साइन त्रि अठरा छेद दोन म्हणजे हे येणार आहे नऊ. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, नंतर आहे एका समद्विभुज त्रिकोणाचे दोन कोन सत्तर अंश आणि पंचावन्न अंश असतील तर तिसरा कोन किती. तर बघा समद्विभुज आहे म्हणजे त्यातले दोन कोन सारखे असतात, एक तर तो दुसरा तिसरा कोन सत्तर असेल नाही तर पंचावन्न किंवा एकशे ऐंशी तिन्ही कोनाची बेरीज यायला पाहिजे. आणि एकशे ऐंशी जर तिन्ही कोनाची बेरीज येण्यासाठी जर कोन घ्यायचा असेल तर तिसरा कोन आहे पंचावन्न अंशाचा घ्यावा लागेल, म्हणजेच त्याची बेरीज एकशे ऐंशी येईल. पंचावन्न पंचावन्न एकशे दहा सत्तर एकशे ऐंशी, म्हणजे उत्तर येईल तिसरा कोन जे आहे पंचावन्न अंश.
त्यानंतर बघा इथे आहे चार हजार पाचशे भागिले पंचवीस. ठीक आहे, तर हे भागाकार करू शकता किंवा आणखी एक सोप्या पद्धतीनं पण आपण करू शकतो असं. बघा इथे चारने गुणायचं, वरती पण चारने गुणायचं. ठीक आहे, मग हे पण चार हजार पाचशे गुणिले चार आणि खाली जर चारने गुणलं ते होणार शंभर आणि मग हे शून्य हे शून्य कॅन्सल, उत्तर येणार पाच चूक पाच चूक वीस, हातचे आले दोन, चार चूक सोळा आणि दोन अठरा किंवा पंचेचाळीस दोन्ही नव्वद एकशे ऐंशी, उत्तर येईल याचं एकशे ऐंशी. ठीक आहे, किंवा हा भागाकार पण तुम्हाला इथे करता येईल. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या भिन्नास सम कोणत्या भिन्नास समतुल्य आहे? हे जे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आहे हे खाली जे अपूर्णांक दिले आहे तर त्याच्या कोणाच्या समान आहे, तर हे समान होणार आहे तीन छेद चार. याचा जर भागाकार केला तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर हे येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, घड्याळात आठ वाजून वीस मिनिट झाले असता तास काटा आणि मिनिट काटा याच्यातील जो कोन आहे तो किती असणार आहे? तर बघा हे अशा पद्धतीने हे अशी घड्याळ असते. ठीक आहे, आता इथं आठ वाजून वीस मिनिट झाले म्हणजे तास काटा असेल या आठवर आणि मिनिट काटा जो असेल तर तो असणार आहे ते चारवर. ठीक आहे, म्हणजे याच्या जर आपण असं सरळ नजरेनं बघितलं तर तीस, साठ, नव्वद आणि एकशे वीस. ठीक आहे, एकशे वीस होणार, परंतु हा जो मिनिट काटा आहे हा थोडा समोर आहे, सम, स, इथं याच्या समोर आल्यामुळं हा तास काटा पण थोडा समोर जात असतो. म्हणजे हे जर वीस मिनिट झाले असेल तर दहा अंश हा पुढे सरकत असतो, म्हणजे दहा इथे ॲड करावं लागेल, हे होणार आहे एकशे तीस, याचं उत्तर येणार एकशे तीस अंश. किंवा मग त्यासाठी एक दुसरा फॉर्म्युला आहे, ते जर तुम्हाला फॉर्म्युला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर त्या फॉर्म्युला संबंधी आपण बरेचसे असे उदाहरणं घेतलेले आहेत, तर ते फॉर्म्युलाही तुम्हाला मी इथं सांगून देतो. तो फॉर्म्युला आहे H into H into thirty वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट. ठीक आहे, तर एच हवर our म्हणजे आठ गुणिले तीस करायचं वजा अकरा छेद दोन आणि गुणिले मिनिट आहे वीस, हे सोडवायचं आठ त्रि चोवीस दोनशे चाळीस होणार वजा हे होणार आहे दहा एकशे दहा, याची जर वजाबाकी केली तर हे होणार आहे एकशे तीस. अशा पद्धतीने हे आपल्याला काढता येते. त्यानंतरचा प्रश्न पहा, नंतर आहे ए ची किंमत बारा असेल, बी ची किंमत पंधरा असेल तर हे आपल्याला सोडवायचं आहे. ए ची किंमत इथे किती आहे बारा गुणिले पंधरा वजा करायचं आहे, ए ची किंमत आहे बारा अधिक पंधरा, तर हे सोडवायचं. तर पंधरा दोन्ही तीस, हातच्याला तीन, पंधरा एक पंधरा तीन अठरा, एकशे ऐंशी वजा हे होणार आहे सत्तावीस. ठीक आहे, हे वजाबाकी करा. हे वजाबाकी जर आपण केली तर हे होणार आहे एकशे त्रेपन्न. उत्तर येईल एकशे एकशे त्रेपन्न. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतरचा प्रश्न बघा, एका एका आयताचा लांबी किंवा एका आयताची लांबी चौदा सेमी व रुंदी नऊ सेमी असेल तर क्षेत्रफळ चौदा गुणिले नऊ, चौदा नऊ एकशे सव्वीस. ठीक आहे, एकशे सव्वीस. तर हे असेल याचं उत्तर. त्यानंतरचा प्रश्न पहा, तर हे आहे दोन पॉईंट पाच लिटर बरोबर किती मिलीलिटर होते? तर दोन पॉईंट पाच याला हजारनं गुणावं लागते, म्हणजे याच्यावर दोन शून्य देऊ आणि आता तीन घर पुढे सरकू, म्हणजे हे होणार आहे दोन हजार पाचशे एम एल म्हणजे मिली. याचं उत्तर आहे दोन हजार पाचशे मिली. त्यानंतरचा प्रश्न पहा, एक ते पंचवीस पर्यंत एकूण समसंख्या किती? तर सॉरी एक ते पन्नास पर्यंत एकूण समसंख्या किती? एकूण संख्या किती आहे? एकूण संख्या पन्नास. तर अर्ध्या याच्यामध्ये आहे सम आणि अर्ध्या आहे विषम, म्हणजेच पंचवीस समसंख्या असेल. त्यानंतरचा प्रश्न पहा, चौऱ्याऐंशीला कोणती संख्या जोडल्यास उत्तर शंभर येईल? तर कोणती? सोळा. सोळा जर याच्यामध्ये ॲड केले तर उत्तर येईल शंभर. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, एका चौरसाची परिमिती, हे असा चौरस असतो आणि याच्या चारही बाजूची बेरीज म्हणजे परिमिती, आणि ती आहे अठ्ठेचाळीस, म्हणजे एक बाजू असेल याची बारा बारा बारा. ठीक आहे, तेव्हाच याची बेरीज अठ्ठेचाळीस येणार. मग ते एका भुजेची लांबी किती होणार? हे होणार आहे बारा सेंटीमीटर. उत्तर येईल बारा सेंटीमीटर. त्यानंतर आता सतरावा प्रश्न पहा. त्यानंतर हे उदाहरण पहा, एकशे चौवेचाळीस भागिले एक पॉईंट दोन. बघा पॉईंट काढण्यासाठी काय करत असतो आपण, इथे शून्य देतो आणि हा जो पॉईंट आहे हा पॉईंट काढून टाकतो आणि आता आपण भाग देतो. तर ठीक आहे, बघा बारा एक बारा उरले इथं दोन, बारा दुनी चोवीस आणि शून्य, तर एकशे वीस याचं उत्तर येणार आहे. अशा पद्धतीनं आपण काढू शकतो. त्यानंतर बघा, नंतर आहे एक छेद तीन अधिक एक छेद चार. हा गुणाकार करताना किंवा हे बेरीज करताना आपण तिरपा गुणाकार करतो. चार एक चार, ठीक आहे, चार एक चार अधिक हे तीन एक तीन आणि खालचा गुणाकार चार त्रि बारा, म्हणजे येणार आहे सात छेद बारा. उत्तर सात छेद बारा. त्यानंतरचा प्रश्न बघा, सहा हजारचे सहा हजारचे पाच छेद सहा. हे अगदी सोपं आहे. हे येणार हजार आणि हे उत्तर येईल याचं पाच हजार. त्यानंतरचा प्रश्न पहा. एका पेटीत दहा लाल, सहा निळे व चार हिरवे गोळे आहेत. एकूण गोळ्यांपैकी हिरवे गोळे किती टक्के आहेत? तर हिरवे गोळे किती आहे? चार आहे. आणि किती पैकी आहे? तर वीस पैकी आहेत. याची टक्केवारी काढावी लागेल. हे होणार आहे वीसा पंच शंभर आणि पाच चूक वीस, तर वीस टक्के हिरवे गोळे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण प्रश्न रोज घेणार आहोत आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भरपूर या संबंधित जे व्हिडिओ आहे त्याची लिंक देतो, तिथून तुम्ही प तिथे क्लिक करा आणि तुम्ही व्हिडिओ पहा, तुम्हाला निश्चितच फायदा होईल. आपल्या चॅनलवर भरपूर गणिताशी वेगवेगळ्या ट्रिक्स आपण इथे दिलेल्या आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन विद्यार्थी असेल तर त्यांनी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा.